सातवी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मळवंडी ढोरे, केंद्र बौर, तालुका मावळ, जिल्हा पुणे. माझी कविता स्वरक्षित आहे. माझ्या कवितेचे नाव आहे शेतकऱ्याची वाघीण. माझ्या कवितेचे नाव आहे शेतकऱ्याची वाघीण. मी शेतकऱ्याची वाघीण, मी शेतकऱ्याची वाघीण, दिवस रात्र शेतात राबीन, दिवस रात्र शेतात राबीन, कष्ट करता घाम गाळीन, कष्ट करता घाम गाळीन, पण पण आई वडिलांना भक्कम आधार देईन, पण आई वडिलांना भक्कम आधार देईन. मी शेतकऱ्याची वाघीण, मी शेतकऱ्याची वाघीण. निळ्या काळी माती, निळ्या काळी माती, अभिमानाने लावू भाळी, अभिमानाने लावू भाळी, सकाळची सुंदर भुपाळी, सकाळची सुंदर भुपाळी. मी शेतकऱ्याची वाघीण, मी शेतकऱ्याची वाघीण. शेतकऱ्याची बैलगाडी, शेतकऱ्याची बैलगाडी, उंच उंच डोक्यावर माडी, उंच उंच डोक्यावर माडी, हवेत विमान चालवीन, हवेत विमान चालवीन, आई वडिलांना जगभर फिरवीन, आई वडिलांना जगभर फिरवीन. मी शेतकऱ्याची वाघीण, मी शेतकऱ्याची वाघीण. रात्रंदिवस कष्ट करेन, रात्रंदिवस कष्ट करेन, उपाशी राहीन, उपाशी राहीन, माझ्या शेतकरी राजाला जगात मान मिळवून देईन, माझ्या शेतकरी राजाला जगात मान मिळवून देईन. शेवट माझे एकच मागणं आहे, हे निसर्गा, हे आभाळा, ए पावसा, आता तरी थांब. ओल्या दुष्काळामुळे माझ्या शेतकरी बापाचे अतोनात नुकसान झाले आहे. ओल्या दुष्काळामुळे माझ्या शेतकरी बापाचे अतोनात नुकसान झाले आहे. लाख संकटे आले तरी, लाख संकटे आले तरी बाप माझा झेलून उभा असतो, बाप माझा झेलून उभा असतो. त्याची मुलगी शेतकऱ्याची वाघीण त्याला साथ देईन, त्याला साथ देईन, त्याची मुलगी त्याला साथ देईन. धन्यवाद.